नमस्कार, मी prashant kadam. भिवंडी महानगरपालिकेमध्ये जे होतंय ते जर तुम्ही लक्षात नाही घेतलं तर कदाचित तुम्हाला राज्याच्या राजकारणातली एक इंटरेस्टिंग घडामोड नाही कळणार. कारण जे काही घडतंय ते भिवंडीमध्ये जरी घडत असलं तरी त्याचे बरेचसे कंगोरे जे आहेत ते इथं राज्याच्या राजकारणावरती परिणाम करणारे आहेत. कारण काय घडामोड घडली बघा, एकतर भाजपचे बंडखोर हे महापौर बनलेले आहेत नारायण चौधरी, जिथं भाजपनं आधी त्यांना महापौर म्हणून प्रोजेक्ट केलं, नंतर उमेदवार बदलला आणि या सगळ्यामध्ये त्यांची नाराजी जी आहे ती जाहीरपणे प्रकट झाली आणि आता काँग्रेसच्या मदतीनं भाजपचा हा बंडखोर जो आहे तो भिवंडीच्या महापौरपदी विराजमान होतोय. पण प्रश्न किंवा गोष्ट इतकीच नाहीये, याच्या पलीकडे शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये एक अत्यंत जोरदार संघर्ष जो आहे तो या भिवंडीवरनं सुरू होता. आणि तुमच्यापैकी किती लोकांनी ही बातमी तुमच्यापर्यंत आली आहे मला माहिती नाहीये, पण ज्या क्षणी विलास पाटील कोणार्क विकास आघाडीच्या माध्यमातून शिंदेच्या सोबत जात होते किंवा त्यांच्या मदतीने आता महापौर पदाची सूत्र हाताळतायत असं दिसत होतं, त्या क्षणी त्यांची चौकशी होते, धाडी पडतात आणि जेव्हा ते भाजपच्या सोबत सत्तेत आहेत, भाजपच्या सत्तेत उपमुख्यमंत्री आहेत, तेव्हा त्यांच्या सोबत असलेल्या एका व्यक्तीवरती अशा धाडी होणं या टायमिंगचा अर्थ जो आहे तो बरंच काही सांगून जाणार आहे. आता जे घडलेलं आहे त्याच्यामध्ये काँग्रेसनं भाजपवरती मात केल्याचं चित्र जरी दिसत असलं तरी प्रत्यक्षात ग्राउंडवरती नेमकी काय स्थिती आहे आणि बऱ्याच वर्षांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अशा पद्धतीची घडामोड बघायला मिळाली की जिथं भाजपचे नगरसेवक फुटतायत, पक्षाच्या आदेशाविरोधात जाऊन मतदान करतायत, हे सुद्धा जरा अचंबितच करणार आहे. म्हणून आपण जरा थेट भिवंडीमधून काय घडतंय, ठाणे पट्ट्यात काय घडतंय आणि त्याचा राज्याच्या राजकारणावरती कसा परिणाम होणार आहे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत लोकसत्ताचे प्रतिनिधी जयेश सामंत. जयेशजी, काही दिवसांपूर्वीच आपण बोलत होतो आणि ठाणे पट्ट्यामध्ये राज्याच्या राज राजकारणाचा केंद्रबिंदू कसा सरकतोय याच्याबद्दलची चर्चा, विश्लेषण तुम्ही केलेलं होतं आणि आज भिवंडीमध्ये जे घडलेलं आहे ते सुद्धा बऱ्याच अर्थाने इंटरेस्टिंग आहे. काँग्रेसच्या पाठिंब्यानं भाजपचा बंडखोर महापौर बनतो, याच्या पाठीमागची पडद्यामागची कहाणी काय?
नाही नाही यातली एक महत्वाचं आहे आता सगळ्या या सगळ्या घडामोडींचा एक महत्वाचा अर्थ असा आहे की ठाणे आणि कल्याण डोंबिवली सोडलं ना तर भाजपाला एकनाथ शिंदेंना कुठेही केकवॉक द्यायचा नाही.
हा, आता ठाणं हे एकनाथ शिंदेचा घरचा सगळा काय बालेकिल्ला वगैरे म्हणूया आपण, कल्याण डोंबिवली हे त्यांच्या खासदार सुपुत्रांचा बालेकिल्ला, त्यामुळे इथे त्यांना काही फार त्रास द्यायचा नाही, फार ढवळाढवळ करायची नाही या दोन शहरांमध्ये.
हं.
मात्र ठाणे जिल्ह्यात कुठलंच शहर कुठलंच शहर शिंदेंना सहज सहजासहजी मिळेल असं अशी व्यवस्था करायची नाही, हे हे सगळं भाजपाने ठरवलेलं दिसतंय. आज वरवर पाहता जरी काँग्रेसनी काहीतरी घडवून आणल्यासारखं आपल्याला सगळ्यांना जाणवत असलं किंवा आपल्याला वरवरचं चित्र तसं असलं की काँग्रेसचा च्या मदतीने भाजपाचा बंडखोर झाला, मग काँग्रेसचा उपमहापौर वगैरे झाला, पण यातली खरी स्टोरी आहे ना ते भाजपाने एकनाथ शिंदेंना रोखलं, सरळ सरळ रोखलेलं आहे.
बरोबर.
आणि ते कसं रोखलं तर रोखण्याचं मुळात एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की भाजपाचे तिथे बावीस नगरसेवक निवडून आले होते, शिंदेचे तिकडे बारा नगरसेवक निवडून आले होते. याच सोबत कोणार्क आघाडी म्हणजे जे विलास पाटीलचा मगाशी तुम्ही उल्लेख केलात, त्यासोबत जावेद दळवींचे एक भिवंडी विकास आघाडी आहेत, यांचे असे आठ वगैरे नगरसेवक निवडून आले असते. भाजप आणि शिंदेंनी अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न केले असते ना तर ते बऱ्यापैकी सत्तेच्या जवळ जाऊ शकले असते. अशा आज काय घडलं, आज समाजवादी पक्षाच्या सहा नगरसेवकांनी शिंदेंना मदत केलेली दिसते.
हं.
म्हणजे शिंदे आणि कोणार्क विकास आघाडी जी विलास पाटलांची आहे त्यांच्यासोबत ते एकत्र आलेले दिसतात.
बरं.
म्हणजे जर भाजप आणि शिंदेंनी खरंच ठरवलं असतं एकत्र येऊन की भिवंडीत आपण काहीतरी सत्तेचं गणित बदलू शकतो तर ते शक्य होतं. असं असताना भाजप आणि शिंदेंना कुठेही सोबत घेतलेले दिसत नाही पहिल्या दिवसापासून.
बरोबर. हं.
दुसरीकडे शिं भाजपाचा हा डाव लक्षात आल्यामुळे शिंदेंनीही भाजपाच्या वळचणीला जायचं नाही असंच ठरवलेलं दिसतंय.
हं.
आणि त्यातूनच तिकडे जे कोणार्क आघाडीचे विलास पाटील नावाचे जे माजी महापौर आहेत त्यांचे अवघे चार पाच नगरसेवक आहेत, हे सगळं मान्य आहे, पण त्या चार पाच नगरसेवकांच्या बयावर त्यांनी यापूर्वी पण महापौरपद पटकावलेलं आहे, त्यामुळे त्यांनाच आपण आपण आपल्या सोबत घेऊया, त्यांच्या मार्फत एक गणित बसवूया, असं असा प्रयत्न गेल्या काही दिवसांपासून शिंदेंचा त्या भागात सुरू होता.
हं. हं.
हा प्रयत्न सुरू असताना तुम्हाला आठवत असेल पाच एक दिवसांपूर्वी कोणार्कचे विलास पाटील यांना अचानक अटक झाली. ठाणे पोलिसांनी एका जुन्या प्रकरणात त्यांना अटक केली. त्या अटकेनंतर हा खूप जुनं प्रकरण होतं ते, आणि त्या त्यानंतरही विलास पाटलांनी अर्ज भरला, त्यांच्या मागे ताकद लावण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतला.
किती जुनं होतं प्रकरण? बरं.
काहीही झालं, एकनाथ शिंदे विलास पाटलांच्या मागे ताकद लावत होते म्हणजे काय करत होते तर भाजपाचा महापौर नको असं असं शिंदेंचाही प्रयत्न होता ना.
हां.
तर आता यामध्ये सगळं गणित असं अचानक दिसतंय की मग भाजप मग काँग्रेस ऍक्टिव्ह झाला, भाजपाचा एक मोठा गट काँग्रेसच्या जवळ गेला आणि त्या माध्यमातून आज नारायण चौधरी महापौर झालेले दिसतात.
बरोबर.
पण सर्वात महत्वाचा प्रशांत यातला विनोदी भाग असा आहे की अवघे सहा नगरसेवक फुटत असताना एवढ्या देशातला राज्यातला एवढा काय म्हणतात विक्राळ विक्राळ किंवा बलाढ्य पक्ष असलेला भाजप या सहा नगरसेवकांचं बंड रोखू शकलं नाही.
हं. हं. हो. हं. बरोबर.
हे यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत, अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय आणि याच्या मागे होत कोण आहे नेमकं असाही प्रश्न अनेकांना पडलाय. योगायोग असा आहे की याच नारायण चौधरींना पाच तारखेला रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनीच पत्र दिलं होतं की तुम्ही तुमची महापौरपदी आपण निवड होईल, त्यांना उमेदवारी द्यावी असं त्यांना स्पष्ट पत्र दिलं होतं.
बर.
नंतरची घडामोड अशी आहे की ते नाव बदललं गेलं, तिथला एक जिल्हाध्यक्षांनी ते नाव बदललं आणि त्यातून नारायण चौधरींनी बंड केलं असं म्हणतात. पण नारायण चौधरींना कुठला तरी भाजपाचा मोठा आश्रयदाता होता, त्याच्याशिवाय केवळ सहा नगरसेवकांचं हे बंड भाजप थोपवू शकलं नाही, यावर कोणाचाही विश्वास बसणं अशक्य आहे तसं.
बरोबर. आणि आकडे पण जे दिसत आहेत ना, जो आता तुम्ही उल्लेख केला, म्हणजे विलास पाटील की जे कोणार्क विकास आघाडीचे आहेत, शिंदेच्या सोबत होते, त्यांना पंचवीस मतं आहेत आज झालेल्या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये, आणि भाजपच्या स्नेहा पाटील सोळा मतं आहेत.
हम्म
म्हणजे पंचवीस आणि सोळा आणि प्लस जर आपण भाजपचे ते सहा बंडखोर जे इकडं असते तर मग आरामात ही सगळी गणितं जुळली असती.
सहज जुळत होतं की सहज जुळत होतं. म्हणजे बघा ना, आता हे पंचवीसचं गणित जमलं कसं, तर बारा शिंदे सेनेचे, सहा सपाचे, बरोबर आहे, चार विलास पाटलांचे कोणार्क आघाडीचे, तीन ते जावद दळवींचा जो भिवंडी विकास आघाडीचा ग्रुप आहे तो, असे मिळून पंचवीसचा जो गट जमला साधारणपणे, हे लक्षात घ्या ना, ह्या पंचवीसचा गट अधिक ओरिजिनल भाजपा जर सोबत आलं असतं म्हणजे सत्तेचाळीस, म्हणजे भाजपानी जर किंवा शिंदेनी जर ठरवलं असतं की आपण एकत्र येऊन ही निवडणूक सामोरे जाऊया, तिकडे सो कॉल्ड जो काय काय म्हणतात त्याला सेक्युलर फ्रंट वगैरे निर्माण झाला होता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि सपाचा, ज्यात सपा कधी प्रवेश करतीच झाली नाही, तर या या सेक्युलर फ्रंटला आव्हान देणं सहज सोपं होतं.
हम्म. बरोबर. हम्म.
पण ते तसं घडलेलं दिसत नाहीये, लक्षात घ्या.
बरोबर. हम्म.
म्हणजे शिंदेंना रोखायचं, कोणत्याही परिस्थितीत शिंदेंना रोखायचं असंच भाजपाच्या एका मोठ्या गटाला तिकडे वाटत होतं. भाजपाचा एक गट अचानक फुटतो, सहा नगरसेवक जाऊन राज्यात, केंद्रात, अगदी ठाणे जिल्ह्यात कुठेही सत्तेत नसलेल्या काँग्रेसच्या नेत्यांना जाऊन भेटतो आणि त्यांच्यासोबत मी तुम्हाला पाठिंबा जाहीर करतो असं म्हणतो. एरवी गुवाहाटीपासून सुरतपर्यंत एवढे एवढे मोठे बंड घडवणार घडवणारी मंडळी या या भिवंडीतल्या छोट्याशा इवल्या इवलियाशा बंडाकडे फार कानाडोळ्या करतात.
बरोबर.
कानाडोळ्या मी म्हणणार नाही, पण त्याकडे फार गांभीर्याने पाहत नाहीत.
हो.
हे सगळं मुळात ना न पटण्यासारखं आहे. आणि मला शेवटी एक लार्जर पिक्चर काय आहे, महापौर झाला कोणाचा शेवटी? भाजपाचा बंडखोर झाला वगैरे वगैरे, पण भाजपाचा झाला ना.
भाजपचाच माणूस.
अच्छा, हे गणित, हे परसेप्शन किती चुकीचं होतं भाजपासाठी की काँग्रेसच्या मदतीने भाजपाचा महापौर झाला किंवा भाजपाने काँग्रेसला मदत केली.
हम्म, हम्म. बरं.
हे परसेप्शन कुठेही जाऊ नये यासाठी तर हे प्रयत्न झाले नसावेत का, असा संशय येण्याची जागा आहे.
ओके.
किंबहुना भिवंडीत तशी चर्चा आहे. एंड ऑफ the day महापौर कोणाचा झाला तर तो भाजपाचा झाला. आणि भाजपाला खरंच हे पटलं नसेल ना तर चोवीस तासात नारायण चौधरींची हकालपट्टी करण्या इतकं तर सहज संसाधनं भाजपाकडे आहेत.
बरोबर आहे.
कारण हे बंड काय सहा नगरसेवक फुटलेत ना, हे दोन तृतीयांशचं बंडच नाहीये.
खरं.
त्यामुळे कायद्याने मुख्यमंत्री किंवा कोकण आयुक्तांकडे जाऊन भाजपा यावर प्रक्रिया राबवू शकते, ती पुढच्या काळात राबवते का ते पाहणं इंटरेस्टिंग ठरेल.
हं. नाही आणि अ, राज्याच्या दृष्टीनं ही घडामोड किती इंटरेस्टिंग आहे की ज्या माणसाला शिंदे महापौर बनवायला निघालेले होते त्याला अटक होते ज्या क्षणी तो माणूस या सगळ्या म्हणजे घडामोडींमध्ये फ्रंटला यायला लागतो आणि त्याच्यानंतर सुद्धा शिंदे ठाम होते की जेलमध्ये असेल किंवा कुठेही असेल पण तिथून हा अर्ज भरेल. तर या लेवलची स्पर्धा भाजप आणि शिंदेमध्ये सुरू झालेली आहे का मग? आणि आता जे चित्र दिसतंय की एक वेळ आम्ही बाय दिल्यासारखं करून काँग्रेसला मदत करू पण शिंदेंना वाढू देणार नाही, ही जी भाजपची रणनीती आहे ती नेमकी कशामुळे?
प्रशांत, आपण पहिल्या दिवसापासून हेच म्हणतोय की जशी विधानसभा निवडणुकीचे जसे निकाल आले त्या दिवसापासून भाजप शिंदेंना कुठेही फारसा भाव देत नाही असंच चित्र आहे.
हो.
या महापालिका निवडणुकांचा जर एकंदर आपण सगळा हे पाहिला तर मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या तीन शहरांचा अपवाद वगळता भाजपाने शिंदेंना कुठेही केकवॉक दिलेला नाही. भाजप कुठेही शिंदेंना सरळ सरळ त्यांना विजय मिळेल, सोपा विजय मिळेल, त्यांची वाट सरळ असेल असं चित्र अजिबात ते निर्माण करू पाहत नाही. नवी मुंबईत गणेश नाईक त्यांना सातत्याने अंगावर घेत आहेत. नवी मुंबईत त्यांनी युती पूर्णपणे करायचीच नाही अशी गणेश नाईकांची जी भूमिका होती ती मान्य केली भाजपाच्या श्रेष्ठींनी. मीरा भाईंदरमध्ये आपल्याला तेच झालेलं दिसतंय, उल्हासनगरमध्ये आपल्याला तेच झालेलं दिसतंय, वसई विरारमध्ये आपल्याला तेच घडलेलं दिसतंय. केवळ केवळ आणि केवळ ठाणं आणि कल्याण डोंबिवली, शिंदेचे जे पुत्र आहेत त्यांचा जो सगळा परिसर आहे या दोन भागात.
हं.
अच्छा, कल्याण डोंबिवलीत पुढे काय झालं लक्षात घ्या ना. कल्याण डोंबिवलीत ज्या निकाल निकाल लागल्यानंतर शिंदे जे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत त्यांनी मनसेच्या नगरसेवकांच्या घाईघाईने आपल्याकडे ओढून घेतलं ना, ती जी घाई होती ना त्याचं कारण असं होतं की भाजपाविषयी त्यांच्या मनात विश्वास नव्हता.
बरोबर.
भाजपाचे पन्नास नगरसेवक तिकडे निवडून आले होते. बहुमताला लागणार लागणारा एकसष्टचा आकडा जर रवींद्र चव्हाणांनी जुळवला तर काय, या भीतीतून श्रीकांत शिंदेंनी मनसेला जवळ घेतलं आणि सत्ता तिकडे एखादी आणली आणि मग नावाला उपमहापौरपद दिलं महायुतीचं काय गोडवे गात गात वगैरे वगैरे.
हो. हं. बरोबर.
पण आता भिवंडीत काय झालंय, केवढी केवढीशी महापालिका आहे, भिकेला लागलेली, कर्जात बुडालेली महापालिका ती.
खरंय.
असं काय मुंबई महापालिका एवढी काय श्रीमंत आहे का, चला गेला बाजार नवी मुंबई एवढी बरी परिस्थिती आहे का, असंही नाहीये.
हं. बरोबर.
पण अवतीभोवती प्रचंड आर्थिक विकासाचे केंद्र, काय म्हणतात त्याला, बेकायदा गोदामांच्या रांगा अक्षरशः, ज्याला लॉजिस्टिक हब म्हणतो, असा सगळा परिसर समृद्धी मार्गाच्या जवळचा, मेट्रो लाईन तिकडूनच जाते, त्यामुळे भिवंडीला अजिबातच भविष्य काळात महत्व राहणार नाही असं नाही म्हणता येणार.
हो. बरोबर.
तर त्या भिवंडीचं महापौर पद काही झालं तरी शिंदेच्या पदरात पडून द्यायचं नाही असाच भाजपाच्या एका मोठ्या गटाचा प्रयत्न होता. तो तसा नसता तर सरळ सरळ शिंदेसोबत एकत्र येऊन भाजपाने सत्तेचं गणित जमवणं भाजपला काही कठीण नव्हतं ना. हे एवढी सगळी मशागत केली, एवढी सगळी मशागत केली, ती भाजपासोबतच येऊन करता आली असती की, म्हणजे शिंदेना सोबत घेऊन करता आली असती की, ती का गेली गेली नाही, ती का गेली गेली नाही?
खरंय. बरोबर.
सो सोपं आहे ना. म्हणजे तुम्ही मी मगाशी तुम्हाला तुम्ही जसं म्हणालात त्याप्रमाणे बावीस अधिक बारा अधिक कोणार्क अधिक हे सगळं गणित सहज जमलं असतं की, पण ते ते जमवण्याचा प्रयत्नही झाला नाही.
हो. बरोबर. बरोबर.
याचं कारण असं आहे की शिंदेंना रोखायचं आहे, जिकडे मिळेल तिथे शिंदेंना रोखायचं आहे.
हं.
शिंदेंना भिवंडीचं महापौर पदही भाजपा मिळवून देत नाही. तिथे राज्यात एकूण परिस्थिती काय असेल हे आपल्याला सहज लक्षात येतं.
बरोबर. नाही, आत्ता आपण जेव्हा हे भिवंडीतल्या सगळ्या घडामोडी बघतोय, नेमकं त्याच वेळी एक घडामोड इकडे मुंबईत जी घडते, ज्याची राज्यभर चर्चा होतीये, राज ठाकरे शिंदेंना भेटले, मग आता ते स्वीकृत नगरसेवकांवरून संदीप देशपांडे ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंना काय काय किंवा त्यांच्या पक्षाला बोलतायत, हे सगळं जे चालू आहे, म्हणजे मगाशी तुम्ही जो उल्लेख केला कल्याण डोंबिवलीमधला की भाजप जवळ करेल याच्या आधी आपण करावं या भीतीने त्यांनी ती घाई केली. आता हाच फॉर्म्युला मग इथं पण दिसतोय का की राज ठाकरेंना आज ना उद्या भाजप गोंजारू शकतं, त्याच्या आधी आपणच सलगी करूयात या उद्देशानं तर ही सुरुवात झालेली नाहीये का? राज्याच्या दृष्टीने या घडामोडीचा अर्थ काय घ्यायचा?
प्रशांत, फार बोलत राहणं हा काय एकनाथ शिंदेचा प्रांत नाही आणि ते कधीही तसे त्यासाठी ओळखले पण जात नाही. पण मला असं वाटतं या सगळ्या घडामोडीमधून ना, म्हणजे या महापालिका नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुका, त्यापूर्वी झालेल्या अंबरनाथ बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुका असतील, आता ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, जे काही सातारा बितारा परिसरात जे काही चाललंय या दोन पक्षांमध्ये पाहता, शिंदेंनी आता हे पुरेपूर ओळखलेलं आहे की भाजप आपल्याला पुढचा काय काय फार फार साथ देईल आणि आपलं भाजपा ऐकेल अशी परिस्थिती जर राहिलेली नाही याची मला असं वाटतं शिंदेंना पूर्ण कल्पना आलेली असावी.
हम्म. हो. हम्म. हो. बरोबर. हम्म.
आता छोट्या छोट्या गोष्टींसाठी किती वेळा दिल्लीत जायचं आणि किती वेळा दिल्लीतून आपल्याला हवं तसं पदरात पाडून घ्यायचं, याला पण एक लिमिटेशन्स असतात ना. त्यामुळे आणि किती आपण किती वेळा दिल्लीत गेलो तरी भाजपाचे जे महाराष्ट्रातले नेतृत्व आहे ते काय फार आपल्याला सुखानी सुखानी वाटचाल करून देतं, मी जगू देतं अगदी असं म्हणणार नाही, पण वाटचाल करून देतं अशी ती परिस्थिती नाहीये हे आता त्यांच्या लक्षात.
हम्म. हो.
गणेश नाईक किती आक्रमक बोलतायत निवडणुकांमध्ये, ते टांगापलटी, घोडा घोडे फरार वगैरे होत सुरू होत.
बरोबर. हो.
निवडणुका झाल्यानंतर पण नामो निशान मिटवून टाकू या पातळीवर तुमच्या मंत्रिमंडळातला एक सहकारी बोलतोय, मुख्यमंत्री त्यांना रोखत नाहीयेत, रवींद्र चव्हाण सगळं पाहतायत.
बरोबर. हं.
उलट रवींद्र चव्हाण नवी मुंबईत गणेश नाईकांना पूर्णपणे फ्री हँड देत आहेत. त्यांचा अगदी महापौर त्यांचा, स्थायी समिती सदस्य त्यांचे, स्वीकृत नगरसेवक त्यांचे, आपल्याच पक्षाच्या आमदार मंदा म्हात्रेंनाही ते विचारत नाहीत, एवढी सूट तिकडे गणेश नाईकांना दिलेली आहे.
हं.
आणि दुसरीकडे गणेश नाईक आपले काय म्हणतात सातत्याने शिंदेविरुद्ध बोलतायत. हे आपल्याला स्थानिक नेते आता काय फार काय सहज जगून देतील, सुखासुखी राहून देतील असं तर काय नाही चित्र.
बरोबर.
असं मला असं वाटतं शिंदे पिता पुत्रांनी हे जाणलेलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात काही नवीन समीकरणं आखता येतील का, काही आखली जाऊ शकतात का, याची चाचपणी जर शिंदे करत असतील तर मला असं वाटतं तो त्यांच्या राजकारणाचा एक भाग आहे. पण भाजपा दोन हजार एकोणतीस पर्यंत या पुढच्या तीन वर्षात ज्या राज्यात कुठल्याही निवडणुका आता मोठ्या निवडणुका अशा नाहीयेत, पण दोन हजार एकोणतीस ला भाजपा नेमकं काय काय करू शकतं याची सगळी चिन्ह मला असं वाटतं शिंदेना दिसू लागलेली आहेत.
हो. बरोबर. बरोबर. आणि मगाशी जो तुम्ही ओझरता उल्लेख केला की तिथे सातारा, सांगली, त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्हा परिषदांमधलं जे राजकारण आहे, विशेषतः सातारा आणि सांगलीमध्ये, की भाजपला बाजूला ठेवण्यासाठी एक वेळ शिंदेचे नगरसेवक राष्ट्रवादी सोबत जातील, इतर ठिकाणी युती करतील, अशा सगळ्या चर्चा चालू आहेत. त्यामुळं हे बऱ्याच ठिकाणी होताना दिसतंय. आणि ज्या दिल्लीमध्ये जाऊन त्यांना निगोशिएशन करावं लागतं, शेवटी ते निगोशिएशन आकड्यांच्या बळावरतीच करता येणार आहे. जर आकडेच खाली नसतील आपल्या पक्षाचे, आपल्या नेटवर्कचे, तर कदाचित आपण निगोशिएशनमध्ये कमी पडणार याची त्यांनाही जाणीव आहे. म्हणून त्याही दृष्टीनं या, या सगळ्या घडामोडी महत्वाच्या आहेत. आता शेवटाकडे म्हणजे मुलाखतीच्या शेवटी तुम्हाला या एम एम आर रिजनमध्ये अंतिमतः जे चित्र दिसतं आहे त्या दृष्टीनं पुढच्या वाटचाली कशा दिसतायत आणि हे कुठल्या लेवलला जाणार?
त्याने एम एम आर रिजनच नव्हे प्रशांत, मला असं वाटतं महाराष्ट्रात कुठेच एकनाथ शिंदेना केकवॉक द्यायचा नाही, त्यांना जिथे रोखता येईल तिथे रोखण्याचा प्रयत्न करायचा, हीच भाजपाची रणनीती आहे.
हम्म. हो.
आपण महापालिका निवडणुकीच्या आधी हे बोलत होतो, आता जे एकंदर चित्र दिसतंय ते त्याच मार्गाने दिसतंय.
हो.
मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे ठाणे आणि कल्याण डोंबिवलीत काही प्रमाणात त्यांना मोकळा श्वास घेऊन द्यायचा, पण तरीही अधूनमधून काय म्हणतात त्यांना चिमटे काढत बसायचे. म्हणजे आताच संजय केळकर परवाच म्हणाले की ठाणे महापालिकेच्या भ्रष्टाचारावर माझी आमची नजर राहील वगैरे वगैरे. तुम्ही सत्तेत आहात तरी तुम्ही शिंदेंना म्हणजे शिंदेंना डिवचण्याची एकही संधी सोडायची नाही.
हम्म.
आणि आता तर एम एम आर मधल्या भाजपा नेत्यांना हे कळून चुकलंय की आपण जर शिंदेच्या विरोधात किंवा शिंदेना आवडणार नाही असं बोललो तर आपली महाराष्ट्राच्या स्थानिक राजकारणात किंमत वाढते.
<chuckles> हां.
तर असंही काही जणांना वाटू लागलंय की काय आता अशी परिस्थिती आहे.
फॉर्म्युला सापडलाय.
त्यामुळे मला असं वाटतं मला असं वाटतं की भाजपाचे स्थानिक महाराष्ट्रातले नेते हे शिंदेचं, ह्यांनी पण शिंदेचं पोटेन्शियल जोखलेलं आहे.
हं. हं.
त्यांच्या लक्षात आलेलं आहे की शिंदेना जर सत्तेची ताकद मिळाली तर शिंदे किती वेगाने महाराष्ट्रात पोहोचू शकतात.
हं.
अडीच तीन वर्षापूर्वी जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा अनेकांना असं वाटलंही नव्हतं की शिंदेच्या वाढीचा वेग एवढा असेल.
बरोबर.
हा म्हणजे ऍक्टिंग ऍक्टिव्ह मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच असतील, शिंदे पडद्यामागचे खेळाडू असतील वगैरे वगैरे असे खूप तज्ज्ञ वगैरे म्हणत होते.
खरं आहे. हं. हो. हं.
प्रत्यक्षात तसं चित्र राहिलेलं नाही.
बरोबर.
आणि भाजपाने हे चांगलं जोखलेलं आहे की आपला मित्र यादीतला शत्रू क्रमांक एक कोण असू शकतो.
हं.
आणि कदाचित मला असं वाटतं की शिंदेंनी ते जोखलेलं आहे की मित्र यादीतला शत्रू क्रमांक कोण आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं एम एम आरच नव्हे तर महाराष्ट्रात संघर्षाची अशी छोटी छोटी मोठी मोठी काय म्हणतात फटाके फुटत राहतील.
बरोबर. अ, खूप-खूप धन्यवाद या संपूर्ण चर्चेबद्दल आणि भिवंडीमध्ये जे घडतंय त्याच्यामध्ये नेमकं काय अ, राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने महत्वाचं आहे हे अतिशय समर्पकपणे अ, या सगळ्या चर्चेतनं तुम्ही समजावलंत.
मला
खूप बोला.
मला मला फक्त एकच म्हणायचं की आजच्या विजयानंतर काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी स्वतःला उगाच चाणक्य वगैरे म्हणून घेऊ नये. ते कुठल्या तरी वेगळ्या चाणक्यामुळे त्यांची लॉटरी लागलेली असं मला वाटतं.
हं, हं. नाही, बऱ्याच गोष्टी सुरू झाल्या की चंद्रपूरचा बदला भिवंडीमध्ये घेतलेला आहे म्हणून वगैरे आणि बऱ्याच दिवसांनी ही हेडलाईन पण झाली ना, की म्हणजे अ, काँग्रेसनं भाजपचे नगरसेवक फुटल्यामुळे महापौर बनतोय. कदाचित त्याचा आनंद त्यांना घेऊ द्यात आता जरा.
घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या.
अ, धन्यवाद अ, या संपूर्ण चर्चेबद्दल.
<laughs>
प्रेक्षक म्हणून तुम्हाला या सगळ्या चर्चेबद्दल नेमकं काय वाटतंय, अ, तुमच्या काही सूचना प्रतिक्रिया असतील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.